बातमी आहे रेल्वेनं प्रवास करणाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची, ती म्हणजे मध्य रेल्वेवरती 3 दिवस ब्लॉक असणार आहे. ठाण्यामध्ये 63 तर CSMT मध्ये 36 तासांचा ब्लॉक असणार आहे. मध्य रेल्वेवरती 3 दिवस हा मेगा ब्लॉक असणार आहे, त्यामुळे अगदी महत्त्वाचं काम असेल तरच तुम्ही घराबाहेर पडा. ठाण्यामध्ये 63 तर CSMT मध्ये 36 तासांचा मेगा ब्लॉक असणार आहे. तर ह्या मेगा ब्लॉकमुळे लांब पल्ल्याच्या गाड्या देखील रद्द करण्यात आलेल्या आहेत. काही फलाटांचं काम आहे, रेल्वे रुळाचं रुंदीकरण आहे आणि या सगळ्या कामांसाठी आता जवळपास ठाण्यामध्ये 63 आणि CSMT मध्ये 36 तासांचा हा महा मेगा ब्लॉक घेण्यात आलेला आहे. ही 3 दृश्य आपण स्क्रीनवर पाहताय. याच्यामध्ये ठाणे, दादर, CSMT मध्ये कशा पद्धतीनं गर्दी झालेली आहे आणि या ठिकाणी ठाणेमध्ये तर CSMT मध्ये रेल्वे रुंदीकरणासाठी या ठिकाणी ब्लॉक घेण्यात आलेला आहे आणि त्यामुळं आता मध्य रेल्वेनं जर तुम्ही प्रवास करत असाल तर ह्या ठिकाणी वेळापत्रक पाहूनच तुम्ही घराबाहेर पडा. अतिशय महत्त्वाचं काम असेल तरच घराबाहेर पडा असं रेल्वेनं आवाहन देखील केलेलं आहे. त्यामुळं 3 दिवस हा मेगा ब्लॉक असणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात शुभम उमाळे आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. शुभम, मध्य रेल्वेवरती 3 दिवसांचा ब्लॉक असणार आहे, ठाण्यामध्ये 63 तर दुसरीकडे CSMT मध्ये 36 तासांचा ब्लॉक असणार आहे. या क्षणाची काय अपडेट कळत आहेत आता? शुभम, आवाज येतोय माझा?
हो.
शुभम, आपण पाहतोय मध्य रेल्वेवरती 3 दिवसांचा ब्लॉक आहे, ठाण्यामध्ये 63 तर CSMT मध्ये 36 तासांचा हा मेगा ब्लॉक घेण्यात आलेला आहे. या क्षणाला काय चित्र पाहायला मिळतंय शुभम?
अगदी बरोबर तेजस, बघायला गेलं तर महाब्लॉक जो आहे तो घेण्यात आलेला आहे आणि आपण आता आहोत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या स्टेशनवर आणि बघू शकतो की या ठिकाणी कुठलाही अजून फटका बसलेला नाहीये, कारण की इथे आज रात्री 12 वाजता जे आहे मेगा ब्लॉक सुरू होणार आहे. नेमकं ठाण्यामधली सिच्युएशन बघायला गेली तर ठाण्यामधलं आता जे आपल्याला रेल्वे प्रशासनाकडनं अपडेट येत आहे ते म्हणजे असं की एका तासामध्ये त्यांनी 40 ब्लॉक जे आहेत जे चेंज करायचे होते ते त्यांनी चेंज केलेले आहेत आणि टोटल 745 ब्लॉक आहेत, त्यातले 40 ब्लॉक एका तासात झाले आहेत आणि असा त्यांचा एक अंदाज आहे की पुढच्या 16 तासामध्ये ठाण्यामधील काम जे आहे ते पूर्ण होणार आहे. मात्र CST स्टेशनमध्ये समजा बघायला गेलं तर सर्व लाईन्स ज्या आहेत त्या बरोबररित्या सुरू आहेत. महत्त्वाचं म्हणजे वेळेवर सुरू आहेत आणि आज रात्रीपासनं जो आहे इथून नागरिकांना आणि सर्व प्रवाशांना जो आहे तो फटका बसण्याची शक्यता आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो की आता 4:09 जी ट्रेन आहे ठाण्याची ती इथनं सुटणार आहे आणि 4:13 ट्रेन जी आहे ती अंबरनाथसाठीची ती इथे आलेली आहे. आपल्यासोबत काही प्रवासी देखील आहेत, आपण प्रवाशांची बातचीत करूया.
अगदी
तुम्ही कुठे चाललेले आहात आणि काय परिस्थिती आहे, काय सांगाल?
मी ठाण्यावरून इथं ह्याला आलतो शिवाजी टर्मिनसला. तर आतापर्यंत तर बऱ्यापैकी गाड्या चालल्यात आहे, पण उद्याचं सांगतात की उद्यापासून मेगा ब्लॉक घेणार आहेत आणि उद्या गाड्या बंद आहेत. म्हणजे उद्याचं काय सांगतात ना, उद्याला मोठा प्रॉब्लेम येऊ शकतो.
अर्थातच तेजस बघू शकतो रेल्वे प्रवासी देखील आपल्यासोबत होते आणि अशी गोष्ट आहे CST वरनं सर्वीकडे जाणाऱ्या ज्या ट्रेन असतील, हार्बर लाईनच्या असतील, सेंट्रल लाईनच्या असतील, त्या सुरळीतपणे सुरू आहेत.
शुभम, पण आता CSMT मध्ये काहीसं चित्र गर्दी कमी आहे असं चित्र दिसतंय.
आज रात्री CST पासून जो आहे ब्लॉक सुरू होईल, दादरपर्यंत त्या गाड्या असतील.
अगदी शुभम, काहीसं चित्र गर्दी कमी असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. रेल्वे प्रशासनाने जे आवाहन केलेलं आहे त्याला कुठेतरी Mumbai करांनी प्रतिसाद दिल्याचं पाहायला मिळतंय.
अगदी बरोबर, आपण बघू शकतो की कुठेतरी आता रेल्वे प्रवाशांची गर्दी कमी आहे, कारण की रेल्वे प्रशासनाने असं सांगितलं होतं की नागरिकांनी घराबाहेर येणं टाळणे गरजेचं असेल तरच यावं आणि त्या कारणाने कुठेतरी नागरिक कमी आहेत. सोबतच बघायला गेलं तर अजून एक तास आहे जेव्हा पीक आवर चालू होईल, जेव्हा ऑफिसेस Mumbai मधले सगळे सुटत असतात, पण तरी सुद्धा रोजच्या दैनंदिन दिवसानुसार सुद्धा जे आहे गर्दी इथे कमी पाहायला दिसून येत आहे तेजस. आणि महत्त्वाची एक अशी गोष्ट आहे की उद्या ज्या युनिव्हर्सिटीच्या परीक्षा होणार होत्या त्या सुद्धा रेल्वेच्या मेगा ब्लॉकमुळे रद्द करण्यात आलेला आहे, अशी एक आता अपडेट मिळाली आहे तेजस.
अगदी शुभम, आपण दुसरीकडे जर पाहिलं तर रेल्वे प्रशासनाच्या मदतीला ST महामंडळ देखील धावून आलेलं आहे, कारण CSMT Thane या ठिकाणाहून अनेक लांबचे प्रवासी या ठिकाणी प्रवास करतात. मात्र आता ST महामंडळानं अधिक या ठिकाणी गाड्या दिलेल्या आहेत आणि त्यामुळे गैरसोय निर्माण होणाऱ्या प्रवाशांसाठी ST महामंडळ आता रस्त्यावरती उतरली आहे. शुभम.
अर्थातच बघायला गेलं तर सकाळपासून जे आहे दुप्पट पटीने ज्या बसेस ज्या आहेत त्या धावत आहेत आणि महत्त्वाची एक गोष्ट अशी की यामुळे रेल्वे प्रवासापेक्षा बस प्रवास हा कुठेतरी महाग असतो, पण कुठलाही शुल्क जो आहे तो वाढवण्यात नाही आला आहे. जो नेहमीचा शुल्क आहे त्याच शुल्कामध्ये सर्व प्रवासी जे आहेत ते आपले तिकीट काढून प्रवास करताना दिसून येत आहेत. अगदी थोड्या वेळात संध्याकाळी ऑफिसेस सुटतील त्यावेळेस सुद्धा पूर्ण बेस्टचा जो प्रशासनाने जे आहे बसेस जे आहेत आत्ताच CSMT स्थानकात, दादर स्थानकात आणि काही डेपोमध्ये सुद्धा बसेसची वाढ केलेली आपल्याला आढळून येत आहे तेजस.
अगदी शुभम, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. ठाण्याला जाऊया. ठाण्यामधून शुभम जोईल आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. शुभ, आपण ठाण्यामधलं काय चित्र आहे, ठाण्यामध्ये कशा पद्धतीनं या ठिकाणी रेल्वे प्रशासनानं नियोजन केलेलं आहे, ठाण्यामध्ये 63 तासांचा ब्लॉक आहे, या ठिकाणचं काय चित्र आहे?